आज अळूचं फतफद करणार होते. आज शनिवार होता ना, श्रावणी शनिवारी, म्हणून मग अळूचं फतफद करण्याचा हे केला. तर अळू बघा अशी साफ करायची असते. अळूचं पहिलं देठ कापायचं आणि देठ कापलं की मग त्याच्या देठाचं साल काढायचं. देठ सुद्धा घ्यायचं भाजीमध्ये. छान लागते ही भाजी, खूप सुंदर अशी. हे बघा, देठ असं सोलायचं आणि मग तुकडे करायचे, म्हणजे त्याचे खाज कमी होते, नाही तर घशाला खवखवतं असं. मग ते असं हे करून मग तुकडे करायचे. पानंही बारीक बारीक चिरून घ्यायची आणि मग स्वच्छ धुवायची. आधी धुतली होती पानं, तरी पण मी नंतर ती कापून घेतली आणि स्वच्छ धुतली. मका घेतला, मग मका असा साफ करायचा, म्हणजे फटाफट होतो असं. ह्याचे दोन तुकडे करायचे आणि एका साईडने असं सोलत गेलं ना की फटाफट फटाफट निघतात. मला प्रॅक्टिस आली ह्या गोष्टीची. असे हे दाणे काढून घ्यायचे आणि मग मी म्हणाले चला शेवग्याची आमटी करूया आधी एका साईडला. मग मी तोपर्यंत शेवग्याच्या आमटीसाठी असं शेवगाचे शेंगा आणि बटाटा घेतला होता. इथे चण्याची डाळ, इथे शेंगदाणे आणि मका ते फतफदासाठी ठेवलं होतं. भाजी धुवून घेतली होती, स्वच्छ नितळल्या ठेवली होती आणि नितळलं चांगली ती पाणी निघून जातं. मग इथे एका साईडला गरम पाणी ठेव, कढई गरम केली, त्यात 2 चमचे तेल घातलं. तुरीची डाळ स्वच्छ धुवून घेतली आणि तेल गरम झाल्यावर 4 ते 5 लसणाच्या कळ्या घातल्या आणि त्या छान ब्राऊन झाल्या की त्याच्यामध्ये एक अख्खा कांदा घातला. कांदाही चांगला ब्राऊन परतवून घेतला आणि मग ते परतल्याच्या नंतर छान असा ब्राऊन झाला बघा. आणि मग त्याच्यामध्ये टोमॅटो घातला, टोमॅटोही छान परतवून घेतला आणि मग त्याच्यामध्ये तुरीचं डाळ असं फोडणीतच घालायची, म्हणजे ते अख्ख्या राहतात, अशा एकदम गळून त्याचा गाळ होत नाही, अख्ख्याच्या अख्ख्या शिजतात छान. मग त्या छान परतवून घेतली ती डाळ आणि मग मी त्याच्यामध्ये 1 चमचा हळद घातली, 2 चमचे लाल तिखट घातलं आणि 1 चमचा धना पावडर घातली आणि छान परतवलं. आणि परतल्याच्या नंतर मग मी त्याच्यामध्ये शेंगा बटाटा ऍड केला आणि शेंगा बटाटाही छान परतवून घेतलं आणि मग मस्तपैकी असं गरम गरम पाणी त्याच्यामध्ये ऍड केलं. गरम पाणी ऍड करायचं कधीही कोणत्या जेवणामध्ये की खूप छान अशी छान मस्त टेस्ट येते. कधीही कोणतंही जेवण असेल तर गरम पाणीच घालायचं. आणि मग मी 1 चमचा मोठा त्याच्यामध्ये मीठ घातलं आणि मग ती आमटी छान उकळली की मग थोडं झाकून ठेवलं शेंगा शिजेपर्यंत.
मग एका साईडला कुकरमध्ये मी तेल गरम केलं. हे बघा, इथे मी पंचभोग बोलतात त्याला, कलौंजी, मेथीदाणा आणि आपलं राई, बडीशेप, जिरं आणि लसूण घेतलं आणि 5 ते 6 अशा हिरव्या मिरच्या धुवून घेतल्या स्वच्छ बारीक करून. आणि मग मी फोडणीमध्ये हे सगळं बडीशेप वगैरे हे पंचभोग बोलतात ते घातलं फोडणीमध्ये. फतफद्यामध्ये हे घाला तुम्ही, खूप छान टेस्ट येते भाजीमध्ये. तुम्ही पालकची भाजी सुद्धा अशी करू शकता. मग हिरवी मिरची आणि लसूणही घातला त्याच्यामध्ये आणि छान परतवलं. परतल्याच्या नंतर बघा तुम्ही बघू शकता, मी दाखवते तुम्हाला. हे बघा, खूप छान दिसतं आणि लागतंही छान मस्त. आणि ब्राऊन असं झालं की मग त्याच्यामध्ये मी कॉर्न आणि शेंगदाणे जे काही आपण भिजत ठेवले होते ते स्वच्छ धुवून घेतले आणि ते ॲड केले. कारण का हे शिजायला लागतं ना चांगलं, म्हणून ते आधी भिजत घालायचं. कारण का जास्त शिजवलं तर मध्ये दांड्याही गळून जातात भाजीच्या, म्हणून ते भिजायचं आधी. आणि चण्याची डाळ पण भिजवली होती, ती पण त्याच्यामध्ये ॲड केली आणि मस्त असं छान परतवून घ्यायचं तेलामध्ये आधी. परतल्याच्या नंतर मग हळद घालायची 1 चमचा आणि हळद घातली मग भाजी ॲड करायची आपण जी धुवून स्वच्छ चिरून ठेवलेली. मोठी मोठी असली तरी काही फरक नाही पडत, कारण ते पूर्ण गळून जाते भाजी, छान लागते. मग मी 1 चमचा मीठ ॲड केलं आणि छान परतल्याच्या नंतर मी त्याच्यामध्ये एक अर्धा ग्लास पाणी घातलं, जे चणा डाळ आणि शेंगदाणे शिजण्यापुरतंच, जास्त पाणी नाही घालायचं. आणि मग मी त्याला झाकून असं मस्त 3 शिट्ट्या दिल्या. 3 शिट्ट्या दिल्या की छान शिजतं मस्तपैकी. आणि मग मी एका साईडला आमटी पाहिली, आमटी झाली होती तोपर्यंत पाहू शकता. मी याच्यात शेंगदाण्याचं कूट किंवा कोणतेच मसाले वाटण वगैरे अजिबात ॲड नाही केलेलं. अशी साधी सिंपलच मला आवडते याची आमटी, खूप छान लागते. बटाटा शिजला होता, मग मी बंद केलं. चिंच भिजत घातलेली, मग ते चिंचेची अशी मी कोळ करून घेतलं, कारण फतफदामध्ये चिंच घातली तर टेस्टही छान येते आणि घशाला खवखवतही नाही. मग हे बघा, आपली भाजी शिजून झाली होती आणि हे बघा दाखवते मी तुम्हाला, डाळ शिजली आहे छानपैकी. आणि मग मी ते कोळ होता चिंचेचा तो मी गाळून ह्याच्यामध्ये घातला. जास्त नाही घालायचं, आंबट नाही करायचं, थोडंफारच आंबट लागलं पाहिजे. आणि मग 1 चमचा मी बेसन घेतला. बेसनही जास्त नाही घ्यायचं, थोडंसं हलकंसं भाजीला स्ट्रक्चर येईल असंच एवढं घ्यायचं. मग त्याचा घोळ केला, छान ते मिक्स केलं ते पाणी घालून आणि मग ते भाजीत ॲड केलं आणि भाजी मग थोडा वेळ गॅसवर ठेवून द्यायची. असं बघा छान आहे, घुटळ्या मोडून द्यायच्या पहिल्या भाजीत ॲड करून आणि मग थोडं स्लो ह्याच्यावरती पाणी घातलं आणि मग थोडं स्लो ह्याच्यावरती पुन्हा ठेवून दिली भाजी. मग हे आता बघा पातळ दिसेल तुम्हाला थोडंफार, पण हे चण्याचं पीठ असं शिजलं, हे बघा पातळ दिसतंय.
आणि मग चण्याचं पीठ शिजलं की ते थोडंसं असं घट्टसर होऊन जातं, असं 2 मिनिटातच होऊन जातं ते. छान असं शिजवून द्यायची भाजी आणि मग मी मस्त एकदम स्ट्रक्चर छान येतं आणि एवढी छान भाकरी बरोबर खूप छान लागते भाजी. तुम्ही नक्की करून पहा आणि खूप म्हणजे एकदमच अप्रतिम असते. मग मला खूप भूक लागलेली, कारण मी काहीच खाल्लं नव्हतं सकाळपासून. मग मी थोडे ब्रेड गरम केले, दादांनाही ब्रेड गरम करून द्यायचे होते चहासोबत खायला. 11 वाजले होते, मला जायचं होतं दवाखान्यात. आणि मग मी माझ्यासाठी असं चीज टाकून थोडं एकच स्लाइसला हे केलं, पेरी पेरी मसाला घातला आणि मग त्याच्यावरती अजून एक स्लाइस ठेवलं आणि मग छान दोन्ही साईडला ब्राऊन केले ब्रेड बटर लावून आणि मग दादांनी चहासोबत खाल्लं आणि मग मी
शौर्य शौर्य बघा कसा TV बघतोय. एक्झाम संपली ना आज, आत्ता जस्ट स्कूलमधून आलाय आणि हे बघा काय चाललंय, बघा हे बघा TV uniform सगळा तसाच पडला आहे आणि एकदम आळसवलेला आहे शौर्य. हा ना शौर्य, एवढा कसला कंटाळा आला? डोंगर दिलेला का डोक्यावरती? हा मग काय,
नाही, सगळं काही होतं.
तुम्हाला कसं वाटतंय आज तुमची एक्झाम संपलेली आहे, कसं वाटतंय तुम्हाला?
खूप छान वाटत आहे मला.
हो का? अय्या, दिसतच आहे ते आम्हाला.
साफसफाई करून घेतली. मी रोज डस्टिंग वगैरे सगळं उचलून वगैरे सगळं असं रोज पुसून घेते. आज तर श्रावण शनिवार असल्यामुळे मग मला हे असं करणंच सगळं स्वच्छ असं गोमूत्राचा कपडा करून घेतला होता आणि छान स्वच्छ एक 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 बाजू कोना कोपरा, कारण का आता आपल्याकडे श्रावणाच्या परड्या वगैरे असणार, तर मग मी रोज असं थोडं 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 एक एक करून असं स्वच्छ पुसून घेते. आणि आमच्या शेजारी काम चाललं आहे, त्यामुळे सिमेंटचं सगळी धूळ घरामध्ये येत आहे. त्यामुळे असं रोज बघून बघून खूप घाण वाटतं. ते सारखं 2-2 मिनटाला असं सिमेंटचं हेच होतं. मग आज चला म्हटलं फ्लॉवर पॉट वगैरे सगळं स्वच्छ धुवून घेऊया. बेडरूममध्येही गेली आणि वॉलड्रॉपचं सगळं ते सिमेंटची धूळ आल्यामुळे सगळं ते दिसतं, त्यामुळे सगळं पुसून वगैरे घेतलं, पंखे वगैरे सगळं. कारण शनिवार होता, शनिवारी मी सगळं पुसून घेते फ्रीजवरती वगैरे. आपण म्हणतात की फ्रीजवरती धूळ वगैरे बसून देऊ नये वगैरे, म्हणून त्यामुळे सगळं स्वच्छ पुसून घेतलं. दादाही पंखा पुसत होते मस्त. मग आमची साफसफाई वगैरे सगळी झाली आणि मग मी अशी देवपूजा करून घेतली. बघा आज श्रावण शनिवार होता, त्यामुळे मस्त अशी देवपूजा झाली. तर मग चला, तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्समध्ये मला नक्की कळवा. बाय. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.